नमस्कार, आज आपण आलेलो आहे नीरा नरसिंगपूरला नरहरीचं दर्शन घ्यायला. हे बघा, श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर, खूप मोठं मंदिर आहे. दोन्ही बाजूला बुरुज आहेत. सुरुवातीलाच हत्ती पण आहेत आणि पायऱ्या आहेत चढायला वर. आपण पायऱ्या चढून वर जाणार आहोत. बऱ्याच पायऱ्या आहेत आणि खूप छान असं दोन्ही बाजूला बुरुज वगैरे किल्ल्यासारखं तटबंदी केलेली आहे. दोन्ही बाजूला चढण्यासाठी रॉड आहेत. पायऱ्या मात्र दगडी आणि उंच आहेत. सुरुवातीलाच हत्ती आहेत, इकडे पण हत्ती आहेत. छान शिल्प कोरलेली आहेत हत्तीची. अतिशय सुंदर असं हे काम आहे. आतमध्ये सगळीकडे छान असे दगडी बांधकाम आहे. खूप सुंदर मंदिर आहे. संपूर्ण सगळं आतमध्ये लाकडी खांब पण आहेत. प्रल्हादाची मूर्ती आहे. आता आपण नरहरी मंदिरात जाऊ. सुरुवातीला जय विजय आहेत. हे बघा, जय विजय आहेत. मंदिर खूप सुंदर आहे. नरहरीची मूर्ती आहे सुंदर. नीरा नरसिंगपूरचा नरहरी आहे. नरहरी मंदिराचा प्रदक्षिणेचा मार्ग. आता आपण पायऱ्या उतरून खाली जाणार आहे. इथेही हत्तीची कोरीव शिल्प आहेत छान. आणि वरती प्रत्येक ह्याच्यामध्ये सुंदर असे विविध संतांच्या मूर्ती बसवलेल्या आहेत. कळसही खूप सुंदर आहे, कळसातही छान मूर्ती बसवलेल्या आहेत. इथं राघवेंद्र स्वामींची मूर्ती आहे, राघवेंद्र स्वामी. इथे प्रसादालय, 12 वाजता इथे 12 ते 2 प्रसाद असतो. अन्नदान कोठी पण आहे.
मंदिराला चार दरवाजे आहेत. हे उत्तर दरवाजा आहे. महादेवाचंही मंदिर आहे, इथेही महादेव आहे आणि महादेवासमोरच मोठाच्या मोठा नंदी आहे.
अहो ती काशी.
काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे हे. कळस किती सुंदर आहे बघा, भव्य, खूप मोठा कळस आहे. अतिशय सुंदर कोरीव काम केलेलं आहे. अनेक हत्तींवर पण मूर्ती बसवलेल्या आहेत. आपण झूम करून बघूयात. प्रत्येक दरवाजावर असे हत्ती शिल्प आहेत. नरसिंह मंदिराशेजारीच लक्ष्मीचं मंदिर आहे. अतिशय सुरेख लक्ष्मी आहे. लक्ष्मीची मूर्ती सुरेख लक्ष्मी आहे. लक्ष्मी मंदिर, गरुडाची मूर्ती आहे, मोठीच्या मोठी आहे. हो, नीरा नरसिंगपूर मंदिराचं मागचं दार आहे. इथून आपण संगमाकडे येऊ शकतो. चला संगमावर जाऊयात. आपण आलेलो आहे नीरा नरसिंगपूरच्या संगमावरती. इथे संगम आहे, हे मंदिर आहे. मोठ्याच्या मोठं पिंपळाचं झाड आहे. झाडाभोवतीच मंदिर केलेलं आहे संगमावरती. आणि इथे संगमावर हे बघा, दोन बाजूनी नदी वाहते, इकडून भीमा आणि इकडून नीरा नदी. दोन्ही नद्यांचा इथे मध्ये संगम होतो. आणि सरस्वती नदी ही लुप्त आहे. असा त्रिवेणी संगम इथे आहे, म्हणून या स्थानाला विशेष महत्त्व आहे. खूप सुंदर आहे हे सगळं. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूने आपण संगमावर येऊ शकतो आणि इथे विविध प्रकारचे विधी पण चालतात, 10वा 12वा वगैरे <clears throat> संगमावरती. त्याचं पण इथे विशेष महत्त्व आहे. असं हे नीरा नरसिंगपूरचं मंदिर. तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा. नीरा नरसिंगपूरला आल्यावर जरूर मंदिराला भेट द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.